नमस्कार मित्रांनो, तर नमो शेतकरी योजनेबद्दल एक आज आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरीचा चौथा हप्ता या 2 दिवसामध्ये जमा होणार आहेत, फक्त याच पात्र शेतकऱ्यांना मिळणार आहेत. तर त्यामध्ये कोणते शेतकरी पात्र आहे, त्याचा जो काही GR आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले जे काही नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा जो काही GR आलेला आहे तर चौथ्या हप्त्याबद्दल, तर या 2 दिवसांमध्ये तर इथे तुम्ही बघू शकता जे काही GR आहे 20 ऑगस्टचा आहे. तर सर्व शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून इथं नमो शेतकरी योजनेचा हप्ता इथं तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे. तर सन 2023 आणि 24च्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी सन्मान निधी योजना याची मोठी घोषणा करण्यात आलेली आहे. तर जे काही आता नमो शेतकरीचे वर्षाला तुम्हाला 6000 रुपये मिळणार आहेत, तर म्हणजे 4 महिन्याला 2000 रुपये तुमच्या बँक खात्यात DBTच्या माध्यमातून इथे जमा करण्यात येते. तर एप्रिल आणि जुलै महिन्यामध्ये जे काही सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले होते, तर आता त्या पाठोपाठच आता 2 दिवसांमध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये नमो शेतकरीचा जो काही हप्ता आहे चौथा हप्ता ते DBTच्या माध्यमातून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करणार आहे. त्यानंतर माहे डिसेंबर ते मार्च लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2000 कोटी इतका निधी प्रकाशित असून 5512 कोटी इतकी निधी वितरित करण्यात आलेला आहे. आता जे की तुम्हाला मिळणार आहे, जे की तुमच्या DBTच्या माध्यमातून एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी आता 2041.25 कोटी जे काही इथं मंजूर झालेले आहेत. तर तुमच्या 2 दिवसांमध्ये MyDBTच्या माध्यमातून या बँक खात्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते जमा होणार आहेत. तर नमो शेतकरी सन्मान निधी योजनेच्या अंतर्गत चौथा हप्ता ठीक आहे एप्रिल ते जुलै लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी 2041.25 कोटी इतका निधी वितरित करण्यात जे काही इथं मान्यता आता मिळालेली आहे. 20.41 कोटी इतका असून दोन इथं जे काही तुम्हाला सर्व निधी इथं बघायला मिळेल. त्यानंतर आता या शेतकऱ्यांची यादी कशा प्रकारे चेक करायची ते सुद्धा पाहणार आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला अशा पोर्टलवरती यायचं आहे. तर या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. त्यानंतर जे की आता तुम्ही इथून तुमचं जे काही स्टेटस आहे ते चेक करू शकता. बेनिफिशरी स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर तुम्ही इथून चेक करू शकता की तुमचे कोणत्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते तुम्हाला नमो शेतकरीच्या योजनेचे जमा झालेले आहे किंवा तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटस म्हणजे आधारच्या वेबसाईटवरती जाऊन चेक बँक स्टेटस असे तुम्हाला टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा आधार नंबर तुम्हाला तिथं टाकायचा आहे. OTP येईल, ते OTP टाकून बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही चेक करू शकता की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी रक्कम आहे तिथं जमा झालेली आहे. तर यादी पाहण्यासाठी आता तुम्हाला PM किसानचे जे काही पात्र शेतकरी आहे त्या पात्र शेतकऱ्यांनाच जो काही चौथा हप्ता आहे नमोचा ते मिळणार आहे. तर ते यादीसुद्धा तुम्ही इथं या पोर्टलवरून बघू शकता. तर आता त्या पाठोपाठच आता PM किसानचा सुद्धा लवकरच जे काही 18वा हप्ता आहे ते DBTच्या माध्यमातून सुद्धा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा करण्यात येणार आहे. तर तुम्ही इथं बघू शकता 18वा हप्त्याबद्दल जे काही अपडेट आलेलं आहे, तर लवकरच त्याबद्दल सुद्धा सर्व अपडेट्स तुम्हाला आपल्या चॅनलला बघायला मिळेल. तर इथं आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, तर खाली यायचं आहे, बेनिफिशरी लिस्ट या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. बेनिफिशरी लिस्टवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. तुमचं जे काही स्टेट आहे, सर्वात पहिले तुम्ही तुमच्या कोणत्या स्टेटमधून बिलॉंग करता ते तुम्हाला त्यात टाकायचं आहे. तुमचं डिस्ट्रिक्ट, फॉर एक्झाम्पल एखादा डिस्ट्रिक्ट आपण सिलेक्ट करून घ्या. त्यामध्ये सब डिस्ट्रिक्ट म्हणजे तालुके वगैरे येतात. त्यानंतर ब्लॉक म्हणजे कोणत्या एरियामध्ये तुमचं गाव येते, तर आपण एखादं सिलेक्ट करून घेऊया डेमोसाठीच. त्यानंतर त्या गावामध्ये किती गावा येतात ते तुम्हाला इथं दाखवेल. तर एखादं गाव आपण सिलेक्ट करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल गेट रिपोर्ट, या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता जी की यादी आहे तिथं अपडेट झालेली आहे. तर मेल आहे, फिमेल आहे, ती तुम्ही इथून शो करू शकता. त्यानंतर मी थोडी इन्फॉर्मेशन इथं ब्लर केलेली आहे. डेट इथं बघू शकता जे काही बेनिफिशरी लिस्टची आहे. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता की त्यानंतर तुम्ही तुमच्या आधारला बँक पासबुक लिंक आहे की नाही ती चेक करून घ्या, जेणेकरून त्याची जी रक्कम आहे ते DBTच्या माध्यमातून थेट तुमच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये इथं जमा होईल. तर भरपूर जणांचे बँक पासबुकला आधार लिंक नाही, तर ते पाहण्यासाठी तुम्हाला आधारच्या वेबसाईटवरती इथं यायचं आहे. UDI असं टाईप करायचं आहे. त्यानंतर पहिली जी लिंक येईल माय आधार या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला भरपूर ऑप्शन तुम्हाला तिथं दिसतील. तुम्ही या वेबसाईटवरून तुम्ही तुमचं आधार कार्डसुद्धा डाउनलोड करू शकता. तर इथं आल्यानंतर तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, खाली यायचं आहे, बँक चेक आधार स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्हाला एक लॉग इनचं ऑप्शन येईल, इथं लॉग इनवरती क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला OTP टाकल्यानंतर खाली यायचं आहे. तर तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही तिथून बघू शकता की तुमची कोणती बँक ॲक्टिव्ह आहे, त्याला आधार लिंक आहे. तर अशामध्ये PM किसान आणि नमो शेतकरीचे हप्ते इथं जमा होतात. तर अशाच अपडेटसाठी आणि नवीन व्हिडिओसाठी आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा व काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, तर तो लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.